हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन. ज्यांची खरंच आठवण या भागाला असते, प्रत्येक शिवसैनिक ज्यांना आवर्जून ओळखतो, ते जर कदाचित आज आपल्यामध्ये असते तर इथं शिवसेनेचं फक्त जुन्या धुळ्यात नाही तर धुळे शहरात, जिल्ह्यात वेगळं चित्र असतं. ते आमचे सर्वांचे कैलासवासी मधुबापू माळी, शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्मान्य श्री उद्धवसाहेब ठाकरे, युवासेना प्रमुख माजी मंत्री युवा नेते सन्मान्य आदित्यसाहेब ठाकरे, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल अण्णा गोटे यांच्या प्रचारार्थ आज सभेला व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य सदस्य आणि समोर जमलेले सर्व धुळेकर बंधू भगिनींनो, बातम्या बघून आलो असताना मेगा लोकपोल सर्वे, त्याच्यामध्ये महायुती 115 ते 128, महाविकास आघाडी 151 ते 162. मग आता आपल्याला ठरवायचं आहे, महाविकास आघाडीची सत्ता जर येणार असेल तर मग धुळे शहराचा आमदार कोणत्या आघाडीचा असला पाहिजे? सत्तेतला आमदार असला की विकासाचे कामं लवकर होतात आणि आपणा सर्वांना ते करून घ्यायचे असतील तर मशालीला प्रचंड मतांनी आपणा सर्वांना निवडून आणावे लागेल. खरंय, शिवसेनेच्या माध्यमातून अनेक कामे होतात, अनेक आंदोलने होतात, परंतु महत्वाच्या संविधानिक पदावर जे शहराचं प्रमुख पद आहे आमदार, त्यावर आतापर्यंत शिवसेनेचा एकही व्यक्ती गेलेला नाही. आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं जे स्वप्न आहे की धुळे शहरावर भगवा फडकवायचं, ते आपणा सर्वांना मिळून करायचं आहे, मग उमेदवार कोणी असो. आणि अनिल अण्णा गोटे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यापासून शहरातलं वातावरण ढवळून निघालेलं आहे. धुळे शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात महानगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांनी कशा पद्धतीने महानगरपालिका लुटून खाल्ली आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणजे मी जास्तीचा दूर जात नाही, पण चिंच गल्लीतला जो रस्ता आहे तो सिमेंटचा रस्ता झाला आणि 4-6 महिन्यातच माझ्या मते परत पाईपलाईन काहीतरी खोदण्यासाठी तो रस्ता खोदला गेला होता. म्हणजे अशा पद्धती कामं सर्व धुळे शहरात झालेलं आहे. हा, मग त्यावर मतं मागणार का भाजप किंवा तथाकथित योद्धा? नाही, नाही मागू शकत. त्यासाठीच त्यांनी हिंदुत्वाचं कार्ड पुढे आणलेलं आहे. आणि यांचं हिंदुत्व म्हणजे बेगडी हिंदुत्व आहे. आज सकाळी काय तर संध्याकाळी काय आणि उद्या दुपारी काय, अशा पद्धतीने भूमिका बदलणारे हे लोक आहेत. जसं की आताच सांगताना सांगितलं की नवाब मलिक, अब्दुल सत्तार, हसन मुश्रीफ हे लोक आधी महाविकास आघाडीत होते, त्यांच्यावर आरोप केले, दबाव आणला आणि ते त्या पक्षात गेले. मग जर आरोप केले तर त्या लोकांना त्यांनी व्यासपीठ दिलं पाहिजे होतं का? नाही. त्यांना त्यांच्या सोबत आज मांडीला मांडून लावून बसतायत, कारण की हे राजकारण आहे आणि तेच राजकारण आज धुळे शहरात मोठ्या प्रमाणात घडतंय. तर बंधूंनो, जे सांगतायत हिंदू खतरे में है, चला ठीक आहे, आम्ही तुमचं मानतो, पण 2008 आणि 2013 जर आपण ती दंगल झालेली जर आठवली तर आज जे सोशल मीडियावर हे लोक बोलतायत ना, यांच्यापैकी त्या दंगलीच्या दरम्यान कोणीही तिथे रक्षणासाठी लोकांच्या कोणीही नव्हतं. आपल्या सर्वांना माहिती आहे, 2013 आणि 2008 आम्ही जवळून बघितली. ज्यावेळेस दंगल झाल्यानंतर ज्या मुलांवर गुन्हे दाखल होतात त्या मुलांना आणि त्यांच्या कुटुंबांना सर्व संकटांना, समस्यांना सामोरे जावं लागतं. आणि महत्वाचं म्हणजे तरुण मुलांचं आयुष्य बर्बाद होतं, तो विषय वेगळा. त्यासाठी आपल्या सर्वांना म्हणजे खास करून पालकांना की आपल्या मुलांना सांभाळायचं आहे. ज्यांना ज्यांच्या ज्यांच्या नावं या गुन्ह्यांमध्ये आले असतील, एकदा तरुण मुलांनी नक्कीच त्यांना जाऊन भेटायचं आहे की कोणता पुढारी आपल्या मदतीला येतो का, ते आवर्जून सांगतील तुम्हाला. त्यासाठी यांच्या भूलथापांना बळी नाही पडायचं आहे आपल्याला. आपण सर्वांनी मिळून या येणाऱ्या माजी महापौर भगवान बापूजी आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनवणे यांचं स्वागत आहे. तर आपण यांच्या नको त्या राजकीय भूलथापांना बळी न पडता येणाऱ्या निवडणुकीत धुळ्याच्या विकासावरच आपणा सर्वांना लढायचे आहे. धुळ्याच्या विकासाचा, धुळ्याच्या एकतेचा जो कोणी विचार करेल त्याच्या पाठीशी आपणा सर्वांना उभं राहायचं आहे. आमच्या देखील काही संकल्पना आहे. दोन प्रकल्प जे महत्वाचे प्रकल्प आहे 90% मार्गी लागलेले आहेत, परंतु गद्दारांनी सरकार पाडलं आणि ते दोन प्रकल्प तिथेच थांबले. तर नक्कीच ते प्रकल्प देखील 27 तारखेला महाविकास आघाडीची सत्ता बसल्यानंतर, पहिले आपला आमदार नव्हता, आता आमदार स्वतः सोबत राहणार असल्याने नक्कीच त्या प्रकल्पांना आणखी बळ मिळेल. त्यासाठी देखील आपणा सर्वांना मशालीला मतदान करावं लागणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे महानगरपालिकेच्या शाळा, जो आम्ही एज्युकेशन हबच्या माध्यमातून मुद्दा हातात घेतला होता आणि तो मुद्दा देखील आज अण्णांनी आपल्या वचननाम्यात घेतला की सर्व महानगरपालिकेच्या शाळांची दशा ते बदलवणार आहे. दिल्लीच्या धर्तीवर ज्या पद्धतीने शाळा झाल्या आहेत त्या करण्याचं काम देखील ते होणार आहे. आणि सन्मान्य उद्धव साहेबांनी देखील पंचसूत्रीच्या माध्यमातून महालक्ष्मी योजना असेल, प्रत्येक कुटुंबांना 25 लाखापर्यंतचं वैद्यकीय संरक्षण देण्याची हमी त्यांनी दिलेली आहे. जे तरुण शिक्षण करून बेरोजगार आहेत त्यांना 4000 रुपये देण्याचा देखील ग्वाही त्यामध्ये दिलेली आहे. असे वेगवेगळे प्रकारचे पंचसूत्री कार्यक्रम देखील महाविकास आघाडीकडून जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणून आपण सर्वांना नम्र विनंती करतो आणि आवाहन करतो की आपण सर्वांनी 20 तारखेला अनिल अण्णांचा अनुक्रमांक आहे 2 नंबर, त्यापुढील बटन दाबून मशालीला प्रचंड मतांनी विजय करावं. आणि कोणतंही काम आपल्याला अडीअडचण आल्यास नक्कीच शिवसेना कार्यालय भगवा चौक येथे संपर्क साधावा, आम्ही तिथे उपस्थित असतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.